आमच्या आईंच्या काळामध्ये कचऱ्याचं व्यवस्थापन, घनकचऱ्याचं व्यवस्थापन, ओला कचरा, सुका कचरा, घंटा गाडी, त्याच्यातून होणारं सगळं नियोजन, वृक्षारोपण, झाडं, सत्तावीस कोटीचे बक्षिसं मागच्या दहा वर्षामध्ये संगमनेर नगरपालिकेला भेटले आणि सगळ्या पक्षांच्या सरकारच्या काळात भेटलेले आहेत. भारतीय जनता पार्टी सरकारच्या काळात पण भेटलेला आहे, शिवसेनेच्या सरकारच्या काळात पण भेटलेला आहे, काँग्रेस राष्ट्रवादी महाविकास आघाडीच्या काळात पण भेटले. म्हणजे कोणतंही सरकार आलं तर संगमनेरला स्वच्छतेच्या बाबतीमध्ये ते नाकारू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्याही कचऱ्याची अवस्था मागच्या चार पाच महिन्यात अत्यंत वाईट झालेली आहे. सगळीकडे कचराच कचरा दिसतो आहे आणि त्याला एकमेव कारण आहे का मागच्या चार महिन्यामध्ये चार सी ओ या चीफ ऑफिसर या नगरपालिकेत झालेले आहेत. त्याच्यामुळं जो येतो सी ओ तो इथून कधी परत जाईल अशी त्याची भावना असते. एक सी ओ तर दोन दिवसासाठी आले होते आणि दोन दिवसात फक्त दोनच तास ते ऑफिसमध्ये बसले. त्यामुळे ही सगळी परिस्थिती आहे ती बदलायची आहे आणि त्याच्यासाठी मला असं वाटतं की मी निश्चितपणे ती बदलू शकतो.